अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपण पितृपक्षाची जर कोणाला तिथी माहित नसेल, आपल्या आई वडिलांची, आजोबा आजी आजोबांची तिथी माहित नसेल तर मग श्राद्ध कधी करावं? जर तुम्हाला श्राद्ध पक्ष श्राद्ध करायचं असेल, वडिलांचं श्राद्ध असेल, आईचं श्राद्ध असेल, ते आपल्याला करायचं असेल या पितृपंधरवड्यामध्ये, पण कोणीतरी रिलेटिव्ह वारला असेल तर मग श्राद्ध करायला चालतं का? हा एक दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न, मुलींनी आपल्या आई वडिलांसाठी श्राद्धामध्ये काय करायला पाहिजे? मुली असेल, मुलगा असेल, मुली असेल समजा त्यांचं लग्न झालेलं आहे किंवा अनमॅरिड आहे, त्यांनी मुलींनी आई वडिलांसाठी श्राद्ध ह्या पंधरा दिवसामध्ये काय करायला पाहिजे? आणि शेवटचा प्रश्न की आपल्याला तिथीच माहित नाहीये, काहीच माहित नाही, मग आपण श्राद्ध किंवा तर्पण असेल, अन्नदान असेल, हे कसं करायचं, कोणाला करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. प्रश्न खूप मोठे, त्याचं उत्तर पण छान छान आहे. सगळ्यात पहिले प्रश्न असा होता की आपण पितृपक्षामध्ये आपल्याला श्राद्ध करायचंय, आपल्याला समजा तुमचे वडील असेल, आजोबा असेल, त्यांचं श्राद्ध करायचंय, बरोबर? पण तुमच्या रिलेटिव्ह मध्ये कोणी वारला असेल, दोन महिन्यापूर्वी वारलं, एक महिन्यापूर्वी वारलं, सहा महिन्यापूर्वी वारलेलं असेल, मग खूप जण काय म्हणतात, कोणी वारलेलं आहे आमच्याकडं, मग आम्ही श्राद्ध नाही करत. ही चुकीची गोष्ट आहे. तुमच्या आई वडिलांचं असेल, कोणाचं असेल, आई वडील असेल, सासू सासरे असेल, कोणी वारलं असेल घरामध्ये, त्यांना एक वर्ष पूर्ण झाले असेल, एक वर्ष पूर्ण झालं किंवा दहा वर्ष पूर्ण झाले, पण तसंच तुमच्या घरामध्ये कोणीतरी रिसेंटली कोणी वारलेलं आता, मग मग आपल्या घरचं श्राद्ध करावं का नाही करावं? तुमचं रिसेंटली कोणी जरी वारलं असेल तर तुमचं घरचं श्राद्ध आहे ते त्या तिथीला करावं, ते लक्षात ठेवा. ते वारल्याचा आणि तुमच्या आई वडिलांचा किंवा सासू सासऱ्यांचा काहीही संबंध नाही, हे लक्षात ठेवा. तुमचे आई वडील असेल, कोणी असेल, सासू सासरे असेल, आजी आजोबा असेल, ते त्या तिथीला वारले असेल ते त्याच तिथीला तुमच्या घरी येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून कोणी वारला असेल त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एक वर्ष थांबा असं काहीच नाहीये. मला असे खूप फोन येत आहे म्हणून मी त्याचं उत्तर देतोय. कोणी वारला असेल, काही असेल, आपण आपल्या तिथीला आपली आई असेल, वडील असेल, आई वडिलांचं एकत्र श्राद्ध असतं ते वडिलांच्या तिथीलाच करायचं.
त्या आपण करू शकता. दुसरी गोष्ट, ज्यांना तिथी माहित नाही, खूप जण म्हणतात दादा आम्हाला तिथीच माहित नाही, काय तिथी आहे, वडिलांची तिथी माहित नाही, आईची तिथी माहित नाही, काही माहित नाही, त्यांनी सरळ सर्व पितृ अमावस्याला करावं. सर्व पितृ अमावस्या, सर्व पितृ अमावस्याला जे आहे, ज्यांचे ऍक्सिडेंट झालेले आहे, ज्यांनी सुसाईड केलेले आहे, ज्यांनी जे जळालेले आहे, जे पाण्यामध्ये बुडालेले, जे अपघाती मृत्यू झालेले आणि जे ज्ञात अज्ञात जे सगळे पित्र आहेत ते सगळे सर्व पित्रीला येत असतात. सर्व सेपरेट आहे त्यांचं. सर्व पितृ अमावस्या त्या दिवशी अपघातग्रस्त, सुसाईड सगळे जे आहे ते सगळे सर्व पितृ अमावस्याला येत असतात, त्या दिवशी त्यांचं करायचं. परत जे मुली असेल, मॅरिड असेल, अनमॅरिड असेल, ते म्हणत असेल नाही आम्हाला आई वडिलांसाठी आम्हाला पण स्वतः काहीतरी करायचं, तुम्ही त्यांच्यासाठी तर्पण करू शकता. तर्पण, तिळाचं तर्पण असेल, तिळाने तर्पण आपण करू शकता. तुम्ही ब्राह्मणाला बोलवायचं, तर्पण करायचं, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा अन्नदान असेल ते ब्राह्मणाला द्यायचं, शिदा दक्षिणा ते ब्राह्मणाला द्यायचं आणि तुम्ही आपल्या आई वडिलांसाठी तुम्ही तर्पण करू शकता. सगळ्या मुली, तुमच्या इथे जवळपास कोणी ब्राह्मण येत असेल तर बघा, नाही तर मी पण ऑनलाईन किंवा ऑफलाईन तर्पण विधी करतो. आपण जे विधी आहे ते सांगतो, त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन आपलं ऑफलाईन ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपण तर्पण विधी करू शकता. तर्पण करणं महत्वाचं आहे, क्रिया करणं महत्वाची, मुली पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपली जी तिथी असते, तिथी जर एखादी मिस झाली, समजा तुम्हाला वाटत असेल चतुर्थी तिथी आहे, तृतीया आहे, प्रथम आहे, आपल्याला माहित नाही, ती तिथी मिस झाली, मग कधी करायचं? मग ते सर्व पितृ अमावस्याला करायचं. सर्व पितृ अमावस्या असं नाही, मध्ये आधी कुठंच नाही. पण आपल्या पूर्वजांची जी तिथी असेल ती तिथी प्रत्येकाने देऊन ठेवायला पाहिजे. प्रत्येकाने आपले वडील असेल, वडील, वडिलांचे वडील, वडील, आजोबा, पंजोबा हे तीन जण आहे, हे श्राद्धामध्ये येत असतात, लक्षात ठेवा. वडील, आजोबा, पंजोबा. जेव्हा आपण तर्पण करणार, श्राद्ध करणार, तर तिघांचे नाव लिहून ठेवायचे. वडिलांचं नाव लिहायचं, त्यांच्या वडिलांचं नाव आणि पंजोबा, तिघांचे नाव लिहायचे, त्यांच्या त्यांच्या बायकोंचे पण नाव लिहायचे. परत त्यांच्या बायकोचं नाव लिहिल्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणी अपघाती वारला असेल त्यांचं पण नाव घ्या, कोणी असं वारलं असेल नॉर्मली त्यांचं पण नाव घ्या, सगळ्यांचे नाव घ्यायचे जे जे तुमच्या रिलेटिव्ह मध्ये आहेत, जे जे आहेत तुमच्या घरातले, हे यांच्या नावाने आपण तर्पण करत असतो. म्हणजे सगळ्यांना आपण तर्पण होतं. परत खूप जणांचं असं असतं की लग्न झाले समजा मुली असेल यांचं लग्न झालेलं आहे, मग त्यांना आई वडिलांसाठी करायचं, तुम्ही ते तर्पण करू, तुम्ही पण तर्पण करू शकता. जसा प्रॉपर्टीमध्ये हिस्सा असतो आपल्याला, आई वडिलांनी आपल्याला जो जन्म दिलेला आहे त्यासाठी तुम्ही प्रॉपर्टी पण जसा हिस्सा असतो तसा हिस्सा तुम्ही स्वतः तुम्ही पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्यामध्ये करायला. मुली आहे ते अग्निडाग देतात, तर तर्पण विधी करायला काय प्रॉब्लेम? वीस मिनिटाचं फक्त काम आहे, तर्पण विधी साधं सोपं आहे आणि ते तर्पण विधी आपण करू शकता. मी स्क्रीनवर टाकेल, नंबर टाकेल आपल्याला, त्याच्यानुसार आपण जर तर्पण विधी करायचा असेल तर पहिलेच मला मेसेज करा, कारण की आता पितृपंधरवड्यामध्ये भरपूर तर्पण विधी येत आहे आणि ते मनाला समाधान होतं. तर्पण विधी असेल, हवन असेल, पिंडदान असेल, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत आपण जेव्हा हे श्राद्धाचं जेव्हा करतो, मग हे कर-, करताना काय करायला पाहिजे, आपण आपल्या पितरांचे जे फोटो आहे ते आपल्या घरामध्ये सगळ्यांचे पाहिजे, लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात पितरांचे फोटो नको, पण माझं मत आहे की पितरांचे फोटो आपल्या घरामध्ये पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या पितरांचे फोटो पाहिजे. जेव्हा श्रा-, जेव्हा त्यांचं श्राद्ध असेल त्या तिथीला फोटो ठेवा, फोटोला हार घाला, सप्तधान्य त्यांच्या समोर ठेवायचं, तांब्या भरून ठेवायचा आणि पितरांचं दर्शन घ्यायचं. पितृस्तुती, पितृअष्टक, पितृनमन हे सगळं आपण घ्यायला पाहिजे. या गोष्टी आहे. म्हणून आपल्या पितरांची तिथी काय आहे ती पहिलेच प्रत्येकाने लिहून घेतली पाहिजे. या गोष्टी करायला पाहिजे. आता उद्या एक मी अजून एक व्हिडिओ करेल की श्राद्ध करताना आपण कोणाकोणाचे नाव घेतले पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.